विक्रमगड विधानसभेचे आमदार आदरणीय श्री हरिचंद्रजी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आपला उपस्थित विक्रमगड विधानसभेचे माझे आमदार आदरणीय सुनीलजी भुसाना साहेब जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय जी निकम साहेब माझे अध्यक्षा आदरणीय या, या वर्षीचे युवा आदिवासी वर्षी संघाचे अध्यक्ष माननीय संदीपजी माळी साहेब युवती अध्यक्षा माननीय सुवर्ण रावते मॅडम युवा संघाचे सर्व पदाधिकारी सर्व युती पदाधिकारी सर्व माजी अध्यक्ष आणि जवा पोलीस स्टेशनचे वकळ साहेब माझ्यासमोर अनेक वेळ अभावी सर्व मान्यवर आणि तमाम या सगळ्या तंत्रकृषीवर आलेले सर्व माझे आदिवासी बंधू भूमी सर्वप्रथम या युवा संघाला आणि युती संघाला मनापासून धन्यवाद देतो नऊ ऑगस्ट असला की तयारी ही एक दोन महिन्यापासून असते आणि स्पर्धा लागते आता तर अशी परिस्थिती निर्माण झाली की अध्यक्ष कोण एवढे तयार सगळे युवक तयार झाले आणि त्याच्यातून संघर्षातून ही आपोली युवा कमिटी तयार होते चांगलं आहे की जेणेकरून या एका आदिवासी मंचा मुळे आदिवासी तरुणाना तरुणी करून पुढे येऊन ते अतिशय पराकष केलेली गेले अनेक दिवस मी बघतो रात्रीचा दिवस केला अशी परिस्थिती होते की यांना थोडे आम्ही चिंतेत होतो की होतो की नाही कुठलाही कार्यक्रम म्हटला की मग शिवाय होत नाही परंतु इथे युवक हे आहे कष्ट ठरवलं आणि ते हार्थ करून दाखवलं अतिशय घडतून हा सगळा अतिशय चांगला कारण झाला कुठेही कालभोट लागलं नाही कुठे अडचणी आल्या नाही आपल्या जवा तालुक्यात शिल्प आहे इतर तालुक्यातून इतर जिल्ह्यातून इतर राज्यातून लोक येतात परंतु त्याला सुद्धा मी दिवसभर दिवस दो पण बोलत होतो साधे साधे स्वयं जोवर त्यांना सुद्धा ह्या आपल्या कार्यक्रमामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही अशा पद्धतीनं ना। एक हा कार्यक्रम आपला आहे आणि ह्या भावनेतून काम करत होते या सगळ्यांना माझा सलाम मित्रांनो अतिशय चांगला कार्यक्रम हा असार आपण राहिला पाहिजे टिकवला पाहिजे अनेक आव्हान असतात अनेक जे सांगतात बऱ्याच मी तालुक्यामध्ये बघतो परंतु आता एकदा जो आहे तो अतिशय फक्त एकच ध्येय असतं की आपण सगळे एक राहिलं पाहिजे ज्या ज्या वेळी आपल्या याच्यासाठी संकट येत होती ध्येयासाठी एक राहिलं पाहिजे त्याचबरोबर आपली जी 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 संस्कृती आहे जी संस्कृती मित्रांनो टिकवणं खूप गरजेचं आहे आणि पुढे अनेक आव्हान आहे आपल्या पिढीला हा माधवनाथ माहीत नाही आज एकही माधवनाथ गोकरीचा आहे तो माधवनाथ खरं करायला माहीत नाही या आपल्या नव आगच्या निमित्ताने या ठिकाणी तो महाध नाथ सगळ्यांना माहिती होतो आणि म्हणून आपली जी परंपरा आहे ती परंपरा शिकवण्याची खूप गरज आहे ते आपण करत आहोत त्याचबरोबर आपला जो हा इतिहास आहे हा इतिहासाधून शिकलोय आणि त्या इतिहासाप्रमाणे आपण करतो लोक आपल्याला म्हणतात इतिहासा कोणीही नाही विचार कोणी म्हणून आपले जे पूर्वज आहेत ना त्या पूर्वज जे सांगतील त्याच्या पद्धतीने आपल्याला केलं पाहिजे आणि त्या पद्धतीने राहिलं पाहिजे माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत दीडशे वर्ष राज्य करणारे इंग्रज कुठेही आदिवासी राज्याला हरवू शकले नाही त्याचा प्रभाव नाही केला अरे प्रयत्न केले परंतु मग रणनीच्या आकृत एक आदिवासी राज्याला तुम्हाला पकडून आणि त्या ठिकाणी मानलं त्याला फाशी दिली अन्याय केला परंतु आजपर्यंत इतिहास आहे की करता आदिवासी घालू शकत आज सगळ्यांना आनंदाची एक बातमी सांगू विशेष लेडीजसाठी की आज महाराष्ट्र सरकारने अतिशय चांगला निर्णय घेता आणि नावाने या महाराष्ट्राची आदिवासी महिला पाहिजे म्हणून पन्नास लाखापर्यंत पन्नास लाखापर्यंत या आता या पुढे मिळणार नाही त्याच्यात माझ्या युवती आणि या महिला आरोग्य फुलेल्या आहेत मी माझ्या धन्यवाद साहेब